Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ शेअर करत असते, त्याचबरोबर माझे अनुभव वेळोवेळी आलेले तुमच्याशी शेअर करत असते. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता आपल्या प्रत्येकालाच जे कोणी स्वामी भक्त आहेत ना त्यांना प्रत्येकाला स्वामी सेवेची ओढ असते. प्रत्येकाला असं वाटत असतं की म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत जितक्या मी माझ्या मैत्रिणींच्या बाबतीत सांगायचं झालं, जितक्यांना मी ओळखते ज्या स्वतः स्वामी भक्त आहेत त्यांच्या बाबतीत असं होतं की त्यांना खूप इच्छा असते की मला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे किंवा मला वेगवेगळे म्हणजे कुठल्याही स्वामी सेवा असतील, तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं, हे करायचं असतं, ते करायचं असतं, नित्यसेवा रोजची करायची असते. कारण काय असतं, बायकांचं कसं असतं, स्त्रियांचं आणि पुरुषांचंही तसंच असतं की आपला संसार व्यवस्थित व्हावा, आपल्या घरात सगळं व्यवस्थित व्हावं, कुणाला आजारपण म्हणजे आजारपण वगैरे नसावं, घरातली आर्थिक परिस्थितीसुद्धा बेताची नसावी, म्हणजे व्यवस्थित असावं सगळं, आपल्याला मुलाबाळांचं सगळं छान व्हावं असंच प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्यामुळे मग आपल्याला स्वामी सेवेची ओढ आपोआप लागते. जेव्हा माणूस संकटात सापडतो ना तेव्हाच माणसाला देव दिसतो, ही गोष्ट 100% खरी आहे. कितीही आपण नाकारलं ना तरीसुद्धा जेव्हा आपण संकटात असू तेव्हाच आपल्याला देवाची आठवण होत असते. त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की सुखात असताना आपण देवाला विसरतो, पण ही खूप चुकीची गोष्ट आहे. जे काही मिळालेलं आहे किमान तुम्ही सुखात स्वामींची आठवण काढू नका जेव्हा तुमच्याकडे खूप असेल, पण किमान जे काही माझं आहे ते सगळं तुमचंच आहे, तुमच्यामुळेच आहे, ही जरी भावना आपल्या मनामध्ये असली ना तरीसुद्धा ती पुरेशी असते. मग अशा वेळी काय होतं की आपल्याला खूप सारी स्वामी सेवा करायची असते पण वेळ नसतो किंवा इतरही काही प्रॉब्लेम्स असतात. आता बऱ्याचशा म्हणजे स्त्रियांच्या महिलांच्या कमेंट अशा असतात की ताई मला हे हे करायचं आहे किंवा मला पारायण करायचं आहे किंवा मला तारक मंत्र घरामध्ये म्हणायचं आहे किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे, पण घरातले मला करू देत नाही, सासूबाई विरोध करतात किंवा नवरा विरोध करतो, असंही असतं. कारण प्रत्येकाचं देवावरती स्वामींवरती विश्वास बसेल किंवा असेल असं नाही. मग अशांसाठी आजचा व्हिडिओ खास आहे. अगदी तुम्हाला कुठलीच स्वामी सेवा करता येत नाही आणि खूप संकटांनी तुम्हाला घेरलेलं आहे, खूप दुःखात आहात तुम्ही, तुमचं ऐकून घेणार तुमच्या आयुष्यामध्ये कोण नाही. काय होतं बघा ना की आपलं ऐकून घेणारा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला ऐकणारा माणूस हवा असतो, कोणीही सल्ला देणारा कुणालाही नको असतो. आपलं स्वतःचं दुसऱ्याने ऐकावं असंच प्रत्येकाला वाटत असतं आणि आपलं ऐकून घेणारं एकच म्हणजे आपलं ऐकून घेणारं एकच थोडक्यात व्यक्तिमत्व नाही म्हणणार मी, पण एकच असं चमत्कार आहे तो म्हणजे स्वामी. कारण तेच आपलं व्यवस्थित असं ऐकून घेत असतात आणि त्यानुसार त्याचं फळसुद्धा आपल्याला ते देत असतात. मग अशा लोकांनी ज्यांना खूप स्वामी सेवा करायची आहे, खूप अडचणीत आहेत, अगदी नवरा बायकोची भांडणं असो, आजारपण असो, सगळ्या गोष्टींना तुम्ही कंटाळलेले आहात, घरातले लोक सेवा करून देत नाही, कंटिन्यू घरामध्ये रोज नॉनव्हेज असतं, तर अशांसाठी कुठली सेवा स्वामींची करायची?
अगदी एकही सेवा तुमच्याच्याने होत नाही, मग मी काय करू आणि मला स्वामी सेवा तर करायची आहे. तर अशासाठीच हा आजचा खास व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतातच, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. कुठलाच माणूस असा नाही. आता म्हणतात ना, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझं शोधून पाहे. कारण प्रत्येक पैसा असो काही असो, पण प्रत्येकाला आपापले प्रॉब्लेम असतात. ज्याच्याकडे पैसा असतो त्याचा आजार पण पाठी लागलेला असतं, ज्याच्याकडे पैसा नसतो त्याला सतत पैसा कमवण्यासाठी त्याची धडपड असते. मग या आपल्या सगळ्या आयुष्याच्या संघर्षामध्ये जर आपल्या पाठीशी एखादा खंबीर राहत असेल तर आपल्याला किती छान वाटतं. आपले आता फक्त आई वडील जरी आपल्यासोबत असले तरी आपल्याला कसं वाटतं की अरे हा, माझं सगळं ब्रह्मांड माझ्यासोबत आहे. तसेच जर Swami Samarth आपल्यासोबत असतील ना, तरीसुद्धा सगळं ब्रह्मांड साक्षात आपल्यासाठी कामाला लागलेलं असते. ही एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जर तुमच्या पाठीशी तुमच्यासोबत स्वामी असतील ना, तर तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, स्वामींचं म्हणजे अगदी निर्मळ अंतःकरणाने, श्रद्धेने, विश्वासाने जर तुम्ही स्वामी मार्गात असाल ना, तर तुमच्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड कार्यरत असतं. संपूर्ण ब्रह्मांड जे आहे ना, ते फक्त तुमच्यासाठी धडपडत असतं, तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडवण्यासाठी धडपडत असतं. ही गोष्ट तुम्ही कधीही विसरू नका. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की मला स्वामींनी मदत करावी किंवा मला स्वामी सेवा करायची आहे, तर अशा लोकांनी काय करायचं, जर तुमच्या घरात कुणाला स्वामी सेवा मान्य नाही आहे किंवा मग तुम्ही घरात पारायण करू शकत नाही आहात किंवा मग कुठलेही प्रॉब्लेम असू शकतात आणि नवरा बायकोमध्ये सतत भांडण आहेत, आर्थिक समस्या घरामध्ये आहेत, नोकरी असेल, विवाहाचे योग तुमच्या आयुष्यामध्ये नसतील किंवा इतरही खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. प्रॉब्लेम्सची यादी खूप मोठी असते. तर अशांनी काय करायचं, रोज सकाळी उठल्यानंतर फक्त आपल्या घरामध्ये हे स्वामींचे मंत्र लावायचे, बाकी काहीही करायचं नाही. आता अगदीच जर हे मंत्रसुद्धा कुणाला ऐकायचे नसतील तर तुम्ही सगळं काम आवरा, ज्यांना हे करायची सेवा त्यांनी, आणि शांतपणे जिथे तुम्ही झोपता दुपारी येऊन बसा शांत आणि एकट्याने हेडफोन लावून म्हणा किंवा एकदम छोट्याशा आवाजात हे मंत्र जे मी तुम्हाला आज सांगणार आहे ना, हे मंत्र फक्त तुम्ही तुमच्या घरामध्ये लावा. आणि हे स्वतःपुरतं झालं, पण ह्या घरात पॉझिटिव्हिटी येण्यासाठी हे मंत्र तर घरातच लावले पाहिजेत पूर्ण, ते पण थोड्याशा मोठ्या आवाजामध्ये. मग काय करायचं, ज्यावेळी घरात कोणीही नसेल तेव्हा मात्र आवर्जून पटकन 5 मिनटं होईना 10 मिनटं होईना पण हे मंत्र लावायचे. आणि ह्या मंत्रांचा प्रभाव इतका सकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावरती पडत असतो ना, हे सगळं म्हणजे खेचून घेतं थोडक्यात. ते मंत्रातले एक एक जे जे शब्द असतात ना, ते आपल्या घरामध्ये आपण जे मंत्रबंद असले ना, अनुभव घेऊन पहा, मंत्र बंद जरी केले ना आपण तरी ते आपल्या कामात सतत घुमत म्हणजे कानात आपल्या घुमत असतात. तर मला बऱ्याचदा अनुभव होतो की मी आंघोळ करते आणि बाहेर कुठलेच मंत्र लावलेले नाही आहेत, मी आंघोळ करते आणि मला सतत श्री Swami Samarth जय जय Swami Samarth असं जे आपण लावतो ना, तसं ते मला ऐकू येत असतं. तर असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं. तो जप जो आहे किंवा ते मंत्र जे आहेत ना, ते आपल्या कानात असे घुमत राहतात. आणि मग तो किती छान, तुम्ही विचार करा, आपलं मन कसलं म्हणजे किती छान असा सकारात्मक आपले विचार मन व्हायला चालू होतं. जे निगेटिव्ह विचार आपलं मन करत असतं ना, ते हळूहळू आपोआप कमी होत जातं. त्यामुळे सकाळी हे मंत्र घरामध्ये लावा आणि अनुभव पहा. तर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा घरामध्ये लावणारा मंत्र म्हणजे रोज सकाळी किमान 11 वेळा तरी तारक मंत्र तुम्ही लावा घरामध्ये. ऐकायलाच हवा सगळ्यांनी, सगळ्यांनी श्रवण करायलाच हवा. हा तारक मंत्र आपल्याला 11 वेळा लावायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम कधीही विसरू नका आणि शक्यतो गुरुवारच्या, शुक्रवारच्या वेळी, मंगळवारच्या वेळी विष्णू सहस्रनाम घरामध्ये नक्की लावा. विष्णू सहस्रनाम झाल्यानंतर पुढचा मंत्र आहे तो म्हणजे श्रीसुक्त. श्रीसुक्तसुद्धा घरामध्ये सगळ्यांनी श्रवण केलं पाहिजे. श्रीसुक्ताचे सुद्धा खूप छान रिझल्ट येतात. मी स्वतः अनुभव घेत आहे. रोज आमच्या घरात विष्णू सहस्रनाम, तारक मंत्र, श्रीसुक्त हे एक सकाळचं माझं काम आवरेपर्यंत चालूच असतं. तर हे फक्त 3 मंत्र जरी तुम्ही सध्या तुम्ही स्वामी सेवा चालू केलेली आहे किंवा तुम्हाला स्वामी सेवा करायचीच आहे तर हे 3 मंत्र फक्त घरामध्ये रोज कंटिन्यू श्रवण करायला चालू करा. मोबाईलवर लावून द्या, टीव्हीवरती लावून द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. ऑनलाईन कुठेही लावू शकता. हे मंत्र तुम्ही घरामध्ये ज्या दिवसापासून लावायला सुरुवात कराल त्याच्या दुसऱ्या दिवसातच तुम्हाला फरक जाणवायला चालू होईल. घरातील व्यक्तींचा स्वभाव बदलतो, घरातली परिस्थिती आपली बदलते. घरात जर भांडण तंटा होत असेल ना तर त्या मंत्रांचा प्रभाव इतका होतो ना की या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतात. एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये असेल ज्याच्या तोंडात सतत अपशब्द असतील ना तर आपोआप कमी व्हायला लागतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करत असते. तर ज्यांना कुठलीच स्वामी सेवा करता येत नाही त्यांनी हा उपाय एकदा करून पहा आणि 3 दिवसात तुम्हाला याचा संपूर्ण 100% रिझल्ट मिळेल अशी मी तुम्हाला खात्री देते. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री Swami Samarth.